निवडणूक आयोगाच्या विरोधात नागरिक उतरले रस्त्यावर. सोलापूर पुणे महामार्गावरील टेंभुर्णी शहरातील नागरिकांचं आंदोलन. निवडणूक आयोगाच्या विरोधात घोषणाबाजी करून नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलंय. एकीकडे काँग्रेसच्या राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन आक्षेप नोंदवलेत, तर दुसरीकडे आता सोलापूर जिल्ह्यात सर्वसामान्य लोकांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. माढ्याच्या टेंभुर्णीत निवडणूक आयोगाच्या विरोधात हातात काळ्या फिती बांधून निषेधाचे बॅनर हाती घेऊन आंदोलन पार पडलं. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
लोकशाहीच्या विरोधात काम करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, लोकशाहीच्या विरोधात काम करणाऱ्या भाजप सरकारचा. अरे ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा. अरे ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
मताची टाकलाच पाहिजे.
मताची चोरी करणाऱ्या आयोगाला EVM machine, EVM machine.
EVM हटाव, ईव्हीएम हटाव, देश बचाव.
देश बचाओ.
मताची चोरी करणाऱ्या आयोगाला EVM machine, EVM machine.
EVM हटाव, देश बचाव. ईव्हीएम हटाव, देश बचाव. छत्रपती
लोकांच्या मनात संभ्रम झालेला आहे. हे संभ्रम निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीन बंद करून, तात्काळ बंद करून ते लोकांची समस्याच्या निवारण करण्यात यावे, हे आमचा आंदोलनाचा इशारा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवडणूक आयोगाला जी चोरी मताची केलेली आहे, त्या संदर्भात त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, ही आमची मागणी असून ईव्हीएम बंद झाली पाहिजे. तर सर्वांनी मोर्चाला सहभागी झाल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करून सर्व मोर्चा संपला असं जाहीर करतो.